श्री गजानन गोसावी यांनी आपल्या वडिलांच्या 34व्या पुण्यतिथीनिमित्ताने टाकळी रोडवरील वात्सल्य वृद्ध आश्रमात भेटवस्तू वाटल्यात. या वस्तूंमध्ये खुर्ची, बकेट, नॅपकिन आणि इतरही बऱ्याचशा वस्तूंचा समावेश होता. गुलाब गोसावी आणि गोसावी परिवार यांच्या हस्ते या वस्तू वाटण्यात आल्या. कैलासवासी श्याम गोसावी यांच्या 34वी पुण्यतिथी वृद्ध आश्रमात पार पडली. Nashik star news साठी ज्योती गोसावी, नाशिक.
ती सद्बुद्धी परमेश्वर देत असतो की म्हणून तुम्ही सर्व हे असे कार्यक्रम इथं करत असतात. आणि आम्हा लोकांना, आम्ही यंगस्टर आहोत, चांगलं शिकलेलो आहे, काही गरज नाही आहे हे वृद्धाश्रम वगैरे करायची, कुठेतरी चांगली नोकरी करून आई वडिलांना बायको पोरांना सांभाळू शकतो. पण नाही, त्या परमेश्वराने सद्बुद्धी दिली की नाही तुला ह्या कामासाठी मी पाठवलेलं आहे आणि हे काम माझ्या अंगी लावलेलं आहे. तर तुम्ही सर्व लोकांचे आशीर्वाद, तुम्हा सर्व लोकांचा प्रेम हे आमच्यासोबत असंच राहू द्या, तर आम्ही लॉंग टाईमपर्यंत, जास्त दिवसापर्यंत हे काम करू शकतो.
सगळेजण नाव ठेवत असतो. आमची आता चर्चा झाली की आपण आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये ठेवलं हे चांगलं नाही. हे सगळे म्हणायला चांगलं असतं, म्हणायला सगळे म्हणतात, परंतु वस्तुस्थिती काय? वस्तुस्थिती जर आपण बघितली, आम्ही फिरतो समाजात अनेक ठिकाणी, हे वृद्धांचे काय हाल होतात. एकदा काय तो जर बेड रिटर्न झाला किंवा त्याचे इन्कम बंद झालं किंवा तो काही कामाचा नसेल.
घर हे माणूस तयार करण्याचे विद्यापीठ असून त्या विद्यापीठाचे खरे कुलगुरू असतात. घर हे व्यक्तीने नव्हे तर मनाने भरलेले असावे, यासाठी हे कुलगुरू प्रयत्न करीत असतात. आई वडील म्हणजे संस्काराचा शिलालेख कोरणारे दैवत. खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीत वृद्धाश्रम हा प्रकार नाहीच आहे, पण आजच्या बदलत्या जीवनात मुलांचा लग्न झाल्यानंतर त्यांचा जो बालपणीचा स्वभाव असतो तो लग्न झाल्यानंतर बदलत जातो. मग त्यांना आई वडील नकोसे वाटतात.